नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी हटली, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा सत्ताधारी पक्षावर असणारा रोष काही केल्यानं कमी होत नाहीये. मित्रांनो, 7 मे 2024ला लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघात मित्रांनो ही निवडणूक पार पडली आणि त्याच्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघात एका शेतकऱ्याचा व्हिडिओ मित्रांनो सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. या शेतकऱ्याने थेट EVM मशीनवर कांदा नेऊन कांद्याने मित्रांनो मतदान केले आणि त्याच्यामध्ये तुतारीचं बटन हे दाबलं. मित्रांनो, करमाळा तालुक्यातील हा शेतकरी आहे आणि त्याने सत्ताधारी पक्षाच्या कमळ या निशाणी विरोधात मित्रांनो जे विरोधी पक्षाचे नेते आहेत आणि त्यांचं निशाणी हे मित्रांनो तुतारी आहे, तर या तुतारीचं बटन हे कांदा घेऊन दाबलं आणि सत्ताधारी पक्षावरचा आपला रोष हा मित्रांनो त्यांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, सध्या सरकारने कांदा निर्यात बंदी हटवली असली तरी मागच्या कित्येक महिन्यांपासून कांदा निर्यात बंदी ही लागू होती आणि याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालं होतं. त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचा रोष हा सत्ताधारी पक्षावर आहे आणि ही घटना माढा लोकसभा मतदारसंघातील आहे, म्हणून माढा लोकसभा मतदारसंघात सत्ताधाऱ्यांसाठी मित्रांनो ही चुरशीची लढाई आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही प्रथम आले असेल तर चॅनलला.